मेहंदी खूपच रंगली पण. खूप म्हणजे खूपच रंगली.
गजानन महाराज
की जय.
मोजता येत नाही मापाने, एवढे वैभव दिले गजानन बाबाने. मोजता येत नाही मापाने, एवढे वैभव दिले गजानन बाबाने. मोजता येत नाही मापाने, एवढे वैभव दिले गजानन बाबाने. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, गजाननाच्या पुण्याईने मिळेल भाकर. झुणका भाकर प्रसाद घ्यावा भक्ताने, एवढे वैभव दिले गजानन बाबाने. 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 मोजता येत नाही मापाने, एवढे वैभव दिले गजानन बाबाने. एवढे वैभव दिले गजानन बाबाने. घर नाही, दार नाही, घराला ताटी, गजाननाच्या पुण्याईने मिळेल तुपरोटी. घर
मला मळमळ होत राहते मग दिवसभर.
घराला ताटी, गजाननाच्या पुण्याईने मिळेल तुपरोटी. गजाननाच्या पुण्याईने मिळेल तुपरोटी.
आज उपासच आहे म्हणा तसं आहे.
मोजता येत नाही मापाने.
आज उपासच आहे, गुरुवार आहे.
एवढे वैभव दिले गजानन बाबाने.
नाही.
नाही, हे घेतलं बागा विलायची काढून ठेवलं आणि एकाच दिली काढून ठेवून एकाच
गजानन
काय?
विलायची लवंग मीठ.
एवढे वैभव दिले गजानन
म्हणजे घाई होते म्हणून मी ठेवलं. हे घेऊन घे मग. अगं, पहिले हे खा आणि मग उसळ खा.
नाही, नाही मृदंग, गजाननाच्या पुण्याईने घडेल
मला म्हटलं आता तर त्यांना नाही दुपारी स्वयंपाक करू.
सत्संगाचा लाभ घ्यावा.
भाऊ म्हणे आज जाऊ म्हणे आपण गणपती पाहायला पारडवारकडे.
वैभव दिले गजानन
तुमचा गणपती घ्यायचा आहे ना?
दिले गजानन
मला कोणत्या ह्याच्यात म्हटलं गणपती पाहायला कुठं? मला वाटलं जेवण कुठं
काल नाही का आले होते ना, तुमचा फोन आला, मी बोलली नाही का, त्याच्यानंतर भाऊ आले होते घरी गाडी ठेवायला.
हो का?
हां, तर मग यांनी सांगितलं की ऑर्डर देऊन आलो म्हणून देवीचा, कालच देऊन आले ना. तर कोणती देवी आहे दाखवले बघ. तर आता त्यांनी नवीन बांधलं ना, हे गोडाऊन नवीन केलं ना त्यांना मोठं.
त्या झाडाला पालवी आणली माऊलीने, तेवढे वैभव दिले.
गजानन बाबाने, एवढे वैभव दिले गजानन बाबाने. गजानन महाराज की जय.
बोलतच होत्या पूर्ण.
जाऊ दे आता, भजनच आहे तर बोलणार याच्यात.
हे नाही का?